हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार?
हं.
तर त्या संदर्भात सर तुम्ही डिटेलमध्ये शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर.
सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. राज्याचा अर्थसंकल्प पुढचा एका वर्षाचा दहा मार्च रोजी सादर झाला.
हं.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून सादर झाला आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना एक जाहीरनामामध्ये एक वचन दिलं होतं आणि त्यांनी एक घोषणा केली होती की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, म्हणजे सहा हजार ऐवजी सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना वार्षिक देणार.
हं. हो. हं. हो, हो. हं.
आणि अशी घोषणा तुम्हाला माहिती आहे की चोवीस फेब्रुवारी म्हणजे पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याच्या दिवशी केली होती त्यांनी.
हो, हो, बरोबर सर.
परंतु शेतकऱ्यांना वाटत होतं की नमो शेतकरीचा सहावा हप्ता आता दोन हजार रुपयाऐवजी तीन हजार रुपये देणार आणि त्यांना शेतकऱ्यांना वाटत होतं की अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ होणार, परंतु काय नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद सरकारने अर्थसंकल्पामध्ये केली नाही.
हो, हो. हो. हं.
त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तीन हजार रुपये येणार नाही, कारण की तरतूदच झाली नाही निधीच्या वाढीबाबत.
हं. हो, हो.
तर नमो शेतकरीचा सहावा हप्ता तो फक्त दोन हजार रुपये येणार आहे.
हं.
आणि अद्यापर्यंत कधी येणार कन्फर्म काय अपडेट तेवढं नाही आहे, परंतु अंदाजे तारीख आहे एकतीस मार्च पूर्वी हा नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोन हजार रुपयाचा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
हं. हं.
आणि जवळपास आपण जर पाहायला गेलं तर राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत.
हं. हो.
परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि के वाय सी जर राहिली असेल तर त्यांनी करून घ्यावी, कारण की त्याच्याशिवाय तुम्हाला नमो शेतकरीचा किंवा पी एम किसानचे हप्ते येणार नाही आहेत.
हं. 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 हं, हं, हं.
आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं आपलं फार्मर I D जर काढलेलं असेल, म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र जर काढलेलं नसेल तर त्यांनी सुद्धा लवकरात लवकर काढून घ्या.
हो, हो. हं.
सध्या काय बंधनकारक नाही आहे, परंतु भविष्यामध्ये ते बंधनकारक असू शकतं. जसं की जसं की आपलं स्वतःचं आधार कार्ड असतं तसं शेतीसुद्धा आधार कार्ड म्हणून फार्मर I D असं स सरकारने शेतकऱ्यांना काढायला सांगितलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन फार्मर I D काढून घ्यावा.
हं.
आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोनच हजार रुपये येणार आहे. निधीचे वाढीची बाबत तरतूद झाल्यावर आपण पुढचा अपडेट घेऊयात.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र म्हणत होते की एक हप्ता येणार नमो शेतकरीचा, अ, दोन येणार.
तर नमो शेतकरीचा एक सहावा हप्ता येणार आहे, परंतु असं बी शेतकऱ्यांना वाटते की आता नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्यासाठी विलंब झाला, उशीर झाला, मग सहावा आणि सातवा हप्ता एकत्र येईल का मग आम्हाला?
हो. हं, हं. बरोबर.
तसं अगोदर केस झालं होतं ना, मग नमो शेतकरीचा तीस तिसरा चौथा चौथा पाचवा हप्ता काहीतरी एकत्र दिला होता सरकारनं.
हं. हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना आता वाटतं की बा दोन्ही हप्ते सहावा सातवा एकत्र येईल का? तर तसं कुठलंही अपडेट शासनाने दिलं नाही.
हो.
होऊ शकतं, येऊ शकतो नमो शेतकरीचा सहावा किंवा सातवा हप्ता येऊ शकतो. जर एकतीस मार्चपर्यंत जर नाही वितरित झाला तर एप्रिलमध्ये मात्र शंभर टक्के नमो शेतकरीचा सहावा आणि सातवा हप्ता येऊ शकतो.
हां, हां.
परंतु एकतीस मार्चपर्यंत जर सहावा हप्ता वितरित झाला तर एकच हप्ता येणार.
हो.
तर हे मात्र असं अपडेट आहे.
आणि सर, यापूर्वी नरेंद्र मोदी, माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पी एम किसानचा एकोणीस हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आला होता. पण आता बरेचसे शेतकरी मित्र म्हणत होते की दादा आम्हाला हप्ता आला नाही, तर त्यासाठी त्याला काय करावे लागेल आणि त्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येईल का?
हम्म. हम्म.
हो ना, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता येतोय त्या शेतकऱ्यांना नमो शेतकऱ्याचा सुद्धा हप्ता नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येतोय.
हं.
परंतु काही शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की त्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे हप्ते रेग्युलर येतात, पण नमो शेतकरीचा हप्ता त्यांचा एक आणि दोन आलेले आहेत.
हो.
म्हणजे नमो शेतकरीचा मागचे तीन हप्ते पेंडिंग आहेत, म्हणजे तिसरा, चौथा आणि पाचवा असे मागचे तीन हप्ते पेंडिंग आहेत.
हो, हो.
मग तसं जर असेल तर नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्याबरोबर मागचे नमो शेतकरीचे पेंडिंगचे तीन हप्ते म्हणजे तिसरा, चौथा, पाचवा हे सहाव्या हप्त्याबरोबर येऊ येऊ शकतात.
हं. हं. हो.
म्हणजे असं जर झालं तर त्या शेतकऱ्यांना या मागच्या हप्त्याचे सहा हजार, तीन हप्त्याचे आणि या सहाव्या हप्त्याचे दोन हजार म्हणजे आठ हजार रुपये जमा होतील.
हं.
आणि काही शेतकऱ्यांना पी एम किसानचे जर मागचे काही सोळावा, सतरावा, अठरावा हप्ता राहिलेला असेल किंवा अद्याप एकोणीसावा हप्ता आलेला नसेल तर त्यांच्या वितरणाची कार्यवाही सुरू आहे.
हो. हं.
असं आपण जर पाहिलं तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची यांनी दोन दिवसापूर्वीच मीडियाला बोलताना त्यांनी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचे पी एम किसानचे अडचणी आहेत, त्यांचे पैसे येत नाहीत, त्यांचे वितरणाची कार्यवाही मागच्या पेंडिंग हप्त्याची वितरणाची कार्यवाही सुरू आहे, असं कृषी मंत्री यांनी सांगितलेलं आहे बघा.
हं. हो. आणि सर आखरी सर्वात आखरी प्रश्न म्हणजे बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आता बंद होणार आहे, म्हणजे ती योजनाच बंद होणार आहे.
हम्म.
तर त्यासाठी काय?
नाही नाही अद्याप हो अद्यापपर्यंत नमो शेतकरीच्या नमो शेतकरीची योजना बंद होणार असं कुठलंही शासकीय अपडेट देण्यात आलं नाही आहे.
हं.
त्यामुळे असं बोलू शकत नाही आपण. नमो शेतकरी योजना बंद होणार नाही आहे, नमो शेतकरी योजना चालूच राहणार. आता काही लोकांना वाटतंय की बा नमो शेतकरीचा हप्ता किती दिवस झाला आला नाही, मग नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, परंतु असलं कुठलंही नाही. असं असू शकतं की शासनाकडे निधीची कमतरता आहे, त्यामुळे उशीर झाला असावा किंवा या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर देण्यात येईल असं सरकारला वाटू शकतं.
हं, हं.
त्यामुळे नमो शेतकरी योजना कुठल्याही प्रकारची बंद झाली नाही असं शासकीय अपडेट आलं नाही आहे.
हं, हं.
त्यामुळे अशा चुकीच्या सोशल मीडियाच्या व्हिडिओवर शेतकऱ्यांनी लक्ष ठेवू नये.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक दिलासादायक बातमी दिल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद.
हो.